नमस्ते, मी शिल्पा Aakar Rangoli मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आहे. आज आम्ही घेऊन आलोय अजून एक सुंदर अशी मोराची संस्कार भारती रांगोळी. हो, मोराचं प्रतिकात्मक महत्त्व. मोर हा भारतीय संस्कृतीत सौंदर्य, शुद्धता आणि शुभतेचं प्रतीक असं मानलं जातं. मोराची रांगोळी घरात सकारात्मक ऊर्जा, आनंद तर घेऊन येतेच, पण मोराची ही जी कल्चरॅटिक शैली जी आहे किंवा ही जी रांगोळी आहे ती खूपच पारंपरिक भारतीय शैलीत काढली जाते. रेषा, वळणे आणि त्यातले कलर हे एक अगदीच मनाला भावूक असे करणारे असतात. मैत्रिणींनो, आज एक मस्त अशी पद्धत तुमच्यासाठी घेऊन आली आहे. मी इथे ए थ्री प्रिंटआउट घेतली आहे आणि त्यावर घेतला आहे एकशे पंच्याहत्तर मायक्रॉनची ओ एच पी शीट. इथे आपण आज काही वेगळे असे स्टेप्स फॉलो करणार आहोत. बघा, आमच्या व्हिडिओमधून वेगवेगळे एक्सपेरिमेंट तुम्हाला बघायला मिळतातच, पण त्याचबरोबर तुमच्याबरोबर मीही शिकत असते. आज आपण ट्रेस करणार नाही आहे डिझाईन, तर आपण ती डिझाईन झेरॉक्सला सेलोटेपने फिक्स करून घेतली आहे. आता कुठेच आपण डिझाईन ट्रेस नाही करणार आहे. डायरेक्टली मी मिश्रण बनवलं आहे सिक्स्टी फॉर्टीचं, म्हणजे sixty percent Fevicol M R आणि फॉर्टी पर्सेंट पाणी. आणि ज्या ज्या शेपमध्ये जिथे जिथे मला मिश्रण लावायचं आहे अगदी तेवढंच आणि तिथेच मिश्रण मी लावून घेत आहे. आपलं सिक्स्टी फॉर्टीचं फेविकॉल एम आरचं मिश्रण कसं बनवायचं, किती बनवायचं हे सगळे आपण खूप वेळा आपल्या व्हिडिओमध्ये पाहून झालेले आहोत. तेच मिश्रण मी इथे वापरत आहे. एट नंबरचं राऊंड ब्रशने ते मिश्रण त्या शेपमध्ये बरोबर लावून घ्यायचं आणि त्यावर रांगोळी टाकायची. रांगोळी टाकल्यानंतर अगदी एखाद्या साध्या पेपरने त्यावर प्रेस करायचं आणि झटकून काढायची न चिटकलेली रांगोळी. मैत्रिणींनो, आज जी मेथड आपण फॉलो करणार आहे त्यामध्ये आपण अजून एक स्टेप आपली वगळली आहे आणि ती म्हणजे ट्रेसिंग करायची. बऱ्याच माझ्या मैत्रिणी आहेत ज्याचं ड्रॉइंग चांगलं नाही आहे, ज्यांना असे कर्व ड्रॉ करता येत नाही, फिक्स असं सर्कल व्यवस्थित ड्रॉ करता येत नाही, त्या सगळ्यांसाठी ही मेथड खूपच युजफुल मेथड ठरणार आहे. पहा, छोट्या छोट्या शेपमध्ये अगदी हळूहळू प्रत्येक छोट्या छोट्या अगदी जागांमध्ये मी मिश्रण लावत आहे, त्यावर रांगोळी टाकत आहे, पेपरने दाब देत आहे, उरलेली रांगोळी झटकून काढत आहे. ही स्टेप आपल्याला हळूहळू प्रत्येक अशा शेपमध्ये फॉलो करायची आहे. पण ही डिझाईन म्हणजे ही स्टेप आपण कोणत्या टाईपच्या रांगोळीमध्ये करू शकतो? बघा, अगदी खूपच छोटीशी अशी डिझाईन असेल तर मैत्रिणींनो तुम्हाला ही मेथड वापरता येणार नाही. तुम्ही मोठ्या डिझाईनवर अशी मेथड वापरायला सुरुवात करा. त्यामुळे तुम्हाला ट्रेसिंग करण्याचं तुमची एक स्टेप इथे तुम्ही वगळू शकता, ज्याने काय होईल, डायरेक्टली तुमच्या डिझाईनवर त्याच शेपमध्ये तुम्हाला तेवढाच ग्लू लावून घ्यायचा आहे, त्या बॉर्डरच्या बाहेर तुम्हाला ग्लू घालवायचं नाही आहे आणि त्यावर तुमचा रंग टाकत जायचं, पेपरने दाब द्यायचा, उरलेली रांगोळी झटकून काढायची.
संस्कार भारती ही भारतीय पारंपरिक संस भारतीय शैलीत काढली जाणारी अगदी रेषा, वळणे, बिंदू आणि मोठ्ठच्या मोठं असं सर्कल यामध्ये काढली जाणारी रांगोळी आहे. सण उत्सवामध्ये तर आपण ह्या पद्धतीच्या रांगोळी तर वापरतोच, पण अंगणात अगदी स्वागत करण्यासाठी पाहुण्यांच्या, म्हणजे आजकाल आता लग्नसराई येत आहे आणि लग्नसराईमध्ये अगदी छोट्या ते छोटे फंक्शन असो, म्हणजे पाहण्याचा कार्यक्रम असो, पोह्याचा का चहा पोह्यांचा कार्यक्रम असू दे किंवा असे छोटे मोठे कार्यक्रम असू दे, त्या सगळ्या आणि सगळ्या कार्यक्रमांना आपलं घराची एंट्रन्स आपण रांगोळीने सजवत असतो. सौंदर्य आणि कलात्मक अशा तर डिझाईन्समध्ये ह्या सगळ्या डिझाईन्स अवेलेबल असतात. मोराच्या पिसाऱ्यांचे रंग फारच मनाला मोह करणारे असतात, आकर्षित असतात आणि ते आपल्या घराला एक चैतन्य निर्माण करून देऊ शकतात. संस्कार भारती ही रांगोळी अगदी ही अशी म्हणजे त्याला नावच त्या पद्धतीने पडलं आहे की रांगोळीचा संस्कार करणारी अशी पद्धती आणि त्याला त्याचे रंगांचे शिकवण देणारी अशी रांगोळी. म्हणजे पहा ना, रांगोळी बनवण्यामध्ये म्हणजे मला इथे आवर्जून सांगायला आवडेल की आपण जेव्हा रेडी रांगोळीपर्यंत पोहोचलो आहे ना मैत्रिणींनो, हे फक्त आणि फक्त आपल्याला असणाऱ्या मस्त अशा रांगोळीच्या संस्कारामुळे. लहानपणापासून आपण प्रत्येक सणासुदीला, अगदी प्रत्येक फंक्शनला, कारण मला अजूनही आठवते की बघण्याचा कार्यक्रम असू दे, केलवणाचा कार्यक्रम असू दे, हळदीचा कार्यक्रम असू दे किंवा वेगवेगळ्या कोणत्याही समारंभाचा कार्यक्रम असू दे, आपण प्रत्येक मैत्रिणीच्या अशा फंक्शनला, अशा टाईपच्या सजावटीला आपला हातभार लावत असतो आणि आत्तापर्यंत आपण बऱ्याच अशा सजावटी केलेल्या असतील. पण तरी पण तो जो रंगांचा बेस आहे, तो जो संस्काराचा बेस आहे, आपुलकीचा बेस आहे, रांगोळी काढण्यासाठी जाणाऱ्या हाताचा जो बेस आहे, तो बेस आपल्याला इथे कामी येतो. आपण त्याच जोरावर आतापर्यंतचे नवीन नवीन एक्सपेरिमेंट आपल्या रांगोळीमध्ये करत आहोत. जसं लास्ट व्हिडिओमध्ये आमच्या एका व्ह्युअर्सने खूप छान अशी कमेंट केली होती की रेडी रांगोळीमुळे आपण आपली रांगोळीची जुनी परंपरा विसरत तर नाही आहे ना? नक्कीच आपण आपली रांगोळीची जुनी परंपरा विसरत नाही आहे. उलटं मला असं वाटतंय त्याच परंपरेला एक नवीन असं लुक, नवीन असं वळण आणि नवीन असं क्रिएटिव्हिटीने, आपल्या स्वतःच्या क्रिएटिव्हिटीने, हो नक्कीच ती आपण अजून उजळून टाकतोय. असं वापरणं योग्य आहे की नाही हे ठरवणारे दुसरे कोणी नसून तुम्ही स्वतः आहात. तुम्ही रांगोळी टाकत नाही आहे, तुम्ही रांगोळी काढत नाही आहे का? तुम्ही रांगोळी इथे ड्रॉ करत नाही आहे का? त्या सगळ्या स्टेप्स तुम्ही इथे करतायत ज्या तुम्ही रांगोळी काढण्यासाठी करत असतात.
ती सगळी तल्लख बुद्धी तुम्ही वापरताय जी तुम्ही रांगोळी काढण्यासाठी वापरत असता. आणि रांगोळी ही एक शिकवण नसून आपल्यासाठी एक विरंगुळा असा वेळ असतो. म्हणजे त्यावेळेला आपण एक माइंड फ्री, स्ट्रेस फ्री आणि आपलं पूर्ण लक्ष त्या रंगांकडे, त्या डिझाईनकडे आणि आपण प्रत्येक स्टेप्स जी उचलतो आहे त्याचकडे असं असतं. आणि रेडी रांगोळी ह्या सगळ्यांनी सगळ्या स्टेप्स फॉलो करत आहे, हो की नाही? जर तुम्ही माझ्या मतांशी सहमत असाल तर नक्की आम्हाला ते कळू द्या. आता इथे पहा, प्रत्येक शेप आणि प्रत्येक राऊंडमध्ये मी आपण म्हणजे आपण तसेच मिश्रण लावून घेतोय. आता पहा ना, खूप मोठी डिझाईन असल्यामुळे, मोठी म्हणजे ए थ्री एवढी डिझाईन आहे, पण छोट्या छोट्या स्पेसमध्ये डिझाईन रंग भरण्यासाठी मला जवळपास एक दोन तास लागलेच या रांगोळी बनवला. पण ही रांगोळी आता मी वर्षानुवर्ष वापरू शकते. ॲटलिस्ट एक दोन वर्ष तर आरामशीर ही रांगोळी चालेल. कारण ही रांगोळी आपल्याला ठेवायची कशी आहे हे तर मी मागे तुम्हाला खूप वेळा सांगितलं आहे. पहा ना, इथे आपण रांगोळी ट्रेस करून घेतली नाही आहे, तर रांगोळीमध्ये आपण रंग भरण्यासाठी मिश्रण लावून घेतोय. जिथे जिथे ज्या ज्या शेपमध्ये आपण मिश्रण लावून घेतोय त्या त्या शेपमध्ये आपण रांगोळी भरत चाललो आहोत. म्हणजे काम अजूनही सोपं आणि पटापट होतं आहे. ट्रेस करण्यासाठी जवळपास अशा मोठ्या डिझाईन्सना पाच ते दहा मिनटं किंवा पंधरा मिनटं नक्कीच जातात आणि त्याऐवजी आपण डायरेक्ट रांगोळी बनवायला घेतली आहे, मिश्रण टाकून रांगोळी चिटकवत चाललो आहोत. मैत्रिणींनो आणि माझ्या सगळ्या व्ह्युअर्स जे पण आम्हाला ह्या रेडी रांगोळीच्या प्रवासामध्ये पाहत असतात, आमचे नवीन नवीन एक्सपेरिमेंट बघत असतात, त्या सगळ्यांना मी सांगू इच्छिते, रेडी रांगोळी बनवणं आणि रेडी रांगोळी वापरणं हे दोन्ही पण तितकंच स्किलफुल गोष्ट आहे. कारण जेव्हा आपण स्वतः ती रांगोळी बनवणार तेव्हा त्याची काळजी कशी करायची, त्याला व्यवस्थितरित्या कसं ठेवायचं हे सुद्धा आपण नक्कीच शिकून घेणार, हो की नाही? आता रंगसंगती म्हटलात तर पहिल्यांदा मला असं वाटलं होतं की मध्ये येल्लो सुंदर दिसेल मोराच्या भोवती, पण ते एकदमच कॉमन असे कलर्स मला वाटत होते. मग नंतर मी माझा विचार बदलला आणि त्याच्या येल्लोच्या ऐवजी तिथे मी ऑरेंज रांगोळी टाकली. त्यानंतर म्हटलं फूल आहे आणि फुलांचे शेप बाहेर येत आहेत तर आपण तिथे येल्लो मारून घेऊ. तर मग मी काहीशी फुलाच्या या पेटल्समध्ये किंवा या डिझाईन्समध्ये येल्लो रंगाचा वापर केला आहे. बघा, सगळ्या काही ओ एच पी शीटचा खेळ आहे आणि सगळा काही या रंगांचा आणि मिश्रणाचा खेळ आहे. बऱ्याच जणांची ही रांगोळी अगदी पापुत्रे निघतात किंवा ओ एच पी शीटवरून निघून येते, असं काहीही होत नाही जेव्हा तुम्ही खूप पेशन्सफुली ही रांगोळी बनवत असता, मिश्रण परफेक्ट बनवत असता. काही जण फॅब्रिक ग्लूचा वापर करतात, त्याचा वापर करणंही तितकंच योग्य आहे, पण फॅब्रिक ग्लूच्या वापराने बऱ्याच वेळेला मला आलेला एक्सपिरियन्स एवढा चांगला नसल्यामुळे मी फेविकॉल एम आरचा वापर करत चालले आहे आणि फेविकॉल एम आरचा रिझल्ट उत्तम उत्तम आहे. फेविकॉल एम आरचं परफेक्ट मिश्रण तुमची रांगोळी एकदम परफेक्ट स्टिक करू शकते.
आता काही काही जण म्हणतात की खूपच अशी स्ट स्टिफ होते, कडक होते. त्याचं एकच कारण आहे की तुम्ही फेविकॉल खूप जास्त लावताय, रांगोळी खूप त्यावर ठे लेअर लावताय आणि म्हणून खूप जड झाल्यामुळे ती रांगोळी एकदम कडक झाली आहे. रांगोळी ही फारच फ्लेक्सिबल होऊन जाते. आणि बघा, एकदम पातळ पातळ लेअर मारा, कारण ऑलरेडी आपल्याला ह्याच्यावरती दुसरा लेअरसुद्धा मारायचा आहे. म्हणजे रांगोळीचा पहिला लेअर झाला ना की आपल्याला काय करायचं आहे मैत्रिणींनो, अर्धा ते वीस मिनटं ह्या रांगोळीचा पहिला लेअरला सुकवायला ठेवायचा आहे. एकदा का पूर्ण लेअर सुकला की आपल्याला सेकंड लेअर या रांगोळीचा आपल्याला सेम कलरचे रांगोळी आपल्याला परत परत टाकायचे आहेत. म्हणजे जे कलर तुम्ही पहिल्या लेअरला लावलेले आहे अगदी तसेच कलर आपल्याला दुसऱ्या लेअरला मारून घ्यायचे आहेत, पण कधी जेव्हा आपला पहिला लेअर व्यवस्थितरित्या सुकून जाईल. आता ही रांगोळीची प्रोसेस इतकी मोठी होती, इतकी मोठी होती की एक पाच दहा मिनटात एक्सप्लेन करणं माझ्यासाठी खूपच कठीण होतं. त्यामुळे ह्या व्हिडिओला थोडंसं मोठं बनवते, जेणेकरून आपल्या मैत्रिणींपर्यंत आपल्या प्रत्येक स्टेपची पावती पोचावी आणि त्यांना कळावं की ही रांगोळी कितकी इझी आणि मस्त अशी बनून रेडी होते. आता तर मी सध्या अजून पहिलाच लेअर मारत आहे. छोट्या छोट्या हाताने मी माझ्या मुलाला सुद्धा सांगत असते की हेल्प कर, जेणेकरून पटापट पटापट लेअर कंप्लीट होतील. एका साईडला तो रांगोळी टाकत असतो, एका साईडला मी रांगोळी कंप्लीट करत असते आणि असं करून आम्ही अवघ्या एक तासामध्ये, एक ते दीड तासामध्ये ही रांगोळी कंप्लीट केलेली आहे. रांगोळी म्हटली की मुलगी किंवा मुलीने काढली जाणारी रांगोळी किंवा स्त्रियाच या रांगोळ्या काढतात असं काही नाही आहे. आजकाल म्हणजे दिवसेंदिवस जसं एक स्किल्ड कोणत्याही पर्टिक्युलर जेंडरशी लिमिटेड नाही आहेत, तर असे काम जे स्किलफुल काम आहे ते तुम्ही जर आजकाल बघितलं तर भरपूर मुलंसुद्धा रांगोळी या फील्डमध्ये आपलं कार्यक्षेत्र म्हणून काम करतायत आणि खूप सारी मुलंसुद्धा खूप सुंदर सुंदर rangoli designs बनवतात सुद्धा. तुम्ही पाहिलंच असेल की मुलांना खूप मोठ्या मोठ्या रांगोळ्या बघताना म्हणजे काढताना आणि बनवताना तुम्ही बघितलं असेलच. म्हणून जेव्हा कोणतेही नवीन नवीन बदल येत असतात ना आपल्या कोणत्याही गोष्टीमध्ये, ते बदल जे असतात ते तशा तसेच येत नसतात, तर जुन्या पिढी, जुन्या परंपरा त्यांचे एक नवीन असं वळण, नवीन असे रूप घेऊन येत असतात आणि त्यांचेच बेस घेऊन आपण या नवीन आपल्या या संकल्पनाला देऊ पाहतोय, वापरू पाहतोय आणि आपले कामाला आपण व्यवस्थितरित्या केलं तर आपल्यासाठी एक सुंदर अशी डिझाईन तयार होईल. पहा, इथे पहिला लेअर मी हाफ ॲन आवर म्हणजेच अर्धा तासासाठी सुकवायला ठेवला होता आणि त्यानंतर अगदी सेम कलर मी दुसऱ्या लेयर्समध्ये सुद्धा मारून घेतले आहेत रांगोळीमध्ये. म्हणजेच हळूहळू ते सुद्धा कंप्लीट झाल्यानंतर अर्धा तास ते सुद्धा सुकवायला ठेवायचे आहेत आपल्याला. आणि त्यानंतर मैत्रिणींनो इथे आपण पेंट म्हणजे व्हाईट ॲक्रेलिक कलर मारून घेत आहोत झिरो नंबरच्या ब्रशने ॲज अ बॉर्डर म्हणून. आता तुम्ही बोलाल की डिझाईन काढून घेतली आहे का खालची? नाही, आपली डिझाईन जी आहे, आपली झेरॉक्स जी आहे, आपली प्रिंटआउट जी आहे ती अजूनसुद्धा खालीच आहे, जेणेकरून आपल्याला आउटलाईनचा बेस यावा आणि आउटलाईन करताना जर काही गाईडलाईन हवे असतील तर ते इकडे तिकडे मिस होऊ नये किंवा मॅच म्हणजे क्रॉस मॅच होऊ नये म्हणून. तर आपली डिझाईन अजूनही खालीच आहे आणि आपण त्यावर बॉर्डर आउटलाईन करून घेत आहोत ॲक्रेलिक व्हाईट कलरने. फॅब्रिक कलरसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता, ॲक्रेलिकचे फॅब्रिक कलर्स मिळतात, त्याने सुद्धा तुम्ही आउटलाईन करू शकता. बरेच जण इथे थ्री डी आउटलायनरचा वापर करतात, तो सुद्धा तुम्ही इथे करू शकता. पण थ्री डी आउटलायनर सुकल्यानंतर श्रिंक होतं आणि त्याच्या लाईन्स खूपच पातळ होतात, त्यामुळे थ्री डी आउटलायनरचा वापर करू नका. त्याने रांग रांगोळीची बॉर्डर एवढी सुंदर आणि अशी जाडसर अशी दिसणार नाही. पहा, अगदी स्टेप बाय स्टेप आपण आपली बॉर्डरसुद्धा कंप्लीट करून घेतलेली आहे मैत्रिणींनो. कसं वाटतंय हे नवीन डिझाईन्स आणि नवीन पद्धतीचं असं रांगोळी बनवण्याची ही जी मेथड आज आम्ही तुमच्यासाठी आणली, नक्की ट्राय करा आणि आम्हालासुद्धा कळवा की ती तुमच्यासाठी वर्क केली म्हणजे केली गेली की नाही. तुम्ही अशा प्रकारे रांगोळी बनवून पहा आणि नक्की आम्हाला कळवा की तुमचा एक्सपिरियन्स काय होता. म्हणजे पहिल्यांदा जेव्हा मी बनवायला घेतलं ना मैत्रिणींनो, खरं सांगायचं झालं तर मनात खूप धाकधुकत होतं. आपण एवढं सारं मटेरियल वापरणार आहोत, एवढ्या साऱ्या गोष्टी करणार आहोत, एवढी एक दोन तासाची मेहनत करणार आहोत आणि नंतर जर डिझाईन ही बनली नाही ना तर मला शंका होती की काही बिघडणार नाही, ते काही काही बिघडणार नाही ना, काही गोष्टी विस्कटणार तर नाही, काही कलर इकडे तिकडे तर जाणार नाही. पण तसं काहीही झालं नाही. अजूनही माझ्या झेरॉक्स झेरॉक्सला वरती ओ एच पी शीट आहे आणि त्या ओ एच पी शीटवरून मी ती जी सेलोटेप फिक्स केली होती ती मी अजूनही काढलेली नाही आहे. पूर्ण आउटलाईन, माझा असा विचार होता की पूर्ण आउटलाईन झाल्यानंतर आपण ती रिमूव्ह करावी, म्हणजे आपल्याला जर काही रेषा नाही कळल्यानंतर किंवा काही गोष्टी कळल्या नाही तर त्या आपण त्या प्रिंटवरून नंतर रेफर करू शकतो म्हणून. कारण जर मी ती पहिलीच साईडला केली असती तर या सर्कलची बाउड आउटलाईन मला व्यवस्थितरित्या ड्रॉ करता आली नसती म्हणून. एकदा का आउटलाईन कंप्लीट झाली तेव्हा मी म्हटलं चला आता हळूहळू आपण आपली सेलोटेप वेगळी करूया प्रिंटआउटपासून. आणि इथे पहा, मस्त अशी डिझाईन रांगोळीची रेडी झालेली आहे. मला ना असं मस्त असं फील आलं की अरे वा, आपली अजून एक स्टेप कमी झाली आहे, ज्यामध्ये आपल्याला ट्रेसिंग करायची गरज नाही आहे, अगदी आपल्याला लाईन टू लाईन मार्क करायची गरज नाही आहे. ज्या मैत्रिणीचं ड्रॉइंग एवढं चांगलं नाही आहे ते सुद्धा ही रेडी रांगोळी आता बनवू शकतात ह्या मेथडने, ज्याच्यामध्ये ना त्यांना ट्रेस करायचं आहे आणि त्यांना नंतर एखादं सर्कल येत नसेल, लाईन वेड्या वाकड्या जात असेल, त्याची काही काळजी करायची गरजच नाही आहे. इथे पहा, एक्स्ट्राच O H P sheet A थ्रीचं जे आहे होतं डिझाईन सोडून ते मी आता इथे कट करून घेते आहे. अगदी line to line, border to point, कुठेही extra O H P sheet ठेवली नाही आहे. आणि इथे आपली फायनल रांगोळी बनवून रेडी आहे. फोल्ड होते व्यवस्थितरित्या, आपल्याला ती फोल्ड करून ठेवायची नाही आहे बरं का, आपल्याला ती तशी आहे तशी स्ट्रेटच ठेवायची आहे, कारण ती तशीच व्यवस्थितरित्या तुम्ही सालोसाल टिकवू शकता. बनली आपली संस्कार भारती मोराची रांगोळी. कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. आणि हो, व्हिडिओ आणि डिझाईन आवडली असेल, मेथड आवडली असेल तरीसुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवा मैत्रिणींनो, कारण तुमच्यासाठी असे नवीन नवीन एक्सपेरिमेंट आणणं आणि नवीन नवीन गोष्टी तितक्या स्टेप बाय स्टेप आणणं ही आमची आणि आमच्या टीमची मस्त बेसिक अशी जबाबदारी आहे. म्हणजे सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, कारण तुमचं एक सबस्क्रिप्शन आम्हाला असेच नवीन नवीन आणि सुंदर सुंदर डिझाईनवाले व्हिडिओ आणण्यासाठी मोटिवेट करू शकतात. सो चला तर मग कसली वाट बघता, बघा अगदी सेंटरला सुद्धा दिवा लावल्यानंतर ही रांगोळी किती सुंदर दिसते. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मैत्रिणींनो रांगोळी बनवत राहा आणि आमच्याशी नक्की शेअर करा. धन्यवाद.